त्याच पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये त्याच प्रकारचं सेवा कार्य हे आपण करतोय. आपण जर महिलांचा विषय घेतला तर महिलांना समोर ठेवून एक एक योजना जी आहे ती महिलांचं सक्षमीकरण करणे, सशक्तीकरण करणे आणि ज्या महिला चूल आणि मूलपर्यंत फक्त आपण ठेवलेल्या होत्या त्या महिलांना आता दरवाजे उघडे करून त्यांना स्वाभिमानानं जगता यावं त्यासाठी त्यांच्या योजना आपण चालू केलेल्या आहेत. माझ्या माता भगिनींना स्वाभिमानानं जगता यावं खूप मोठी गोष्ट नाहीये. 1500 रुपये महिना आपला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री चालू केला लाडली बहीण योजनेच्या माध्यमातून. काही लोक टीका करायचे की 1500 रुपयात काय होतं, पण इथं बसलेला माता भगिनींना माहिती आहे की 1500 रुपयात काय करावं लागतं, काय होतं नाही, काय करावं लागतं. कारण काही लोक असे आहेत की जे 5 स्टार हॉटेलमध्ये जाणार आणि टीप जे द्यायचे असते वेटरला ती 1500 1000 रुपये देतात, त्यांना 1500 रुपयाचं महत्व कळत नाही जे माझ्या गरीब माता भगिनींना कळतं. छोट्या छोट्या गोष्टीसाठी जे असतात आपल्या घरामध्ये मुलांचा ड्रेस घ्यायचा आहे, मुलगा एखादा हट्ट करतो, पाटीच आणायची आहे, कंपास पाहिजे, तेव्हा तिची कुचंबना जी होते ती आपण सगळ्यांना माहिती आहे. आणि मग छोट्या छोट्या गोष्टीमध्ये माझ्या मुलांना मला पुढे नेता आलं पाहिजे, माझ्याजवळ स्वतःजवळ हक्क असला पाहिजे, 200 रुपये मी माझ्या तो खात्यातून काढू शकली पाहिजे आणि त्या माझ्या मुलाला देता आलं पाहिजे. तो एक आनंद जो आहे तो अवर्णनीय आनंद असतो आणि तोच मिळवण्याचा आणि तोच देण्याचा प्रयत्न शासन करते आहे. काही लोकांनी टीका केली की लाडली बहीण योजना बंद करणार आहेत, इलेक्शन झालं की बंद होऊन जाईल. काही लोक तर काँग्रेसवाले कोर्टामध्ये गेले, कोर्टामध्ये केसेस टाकल्यात, शिवसेनेचे संजय राऊत यांनी सुद्धा कोर्टामध्ये गेले आणि काय काय लाडल्या बहिणी योजनेबद्दल बोललेत की तुम्ही त्यांना विकत घेताय का, असे स्टेटमेंट जे गलिच्छ स्टेटमेंट आहे ते आमच्या माता भगिनींबद्दल काढले. कोणत्याही बहिणीला आणि मातेला विकत घेणारा कोणी पैदा झालेला नाही. त्यांचा स्वाभिमान जागृत करण्यासाठी आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी एक एक योजना आहेत. आणि जे बंद करण्याची घोषणा करतात, कोर्टामध्ये आपल्या या योजनेच्या विरोधात जातात, त्यांना एवढंच सांगू इच्छितो की आम्ही नोव्हेंबर महिन्यामध्ये इलेक्शन आहे, त्याही महिन्याचे पैसे आम्ही आमच्या माता भगिनीच्या खात्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत. आणि इलेक्शन झाल्यानंतर येणारा मार्च पर्यंत 40,000 कोटी रुपयाची तरतूद ही अर्थसंकल्पात झाली आणि ती माता भगिनींसाठी, लाडल्या बहिणींसाठी आम्ही ऑलरेडी करून ठेवलेली आहे. त्यामुळे योजना कोणाची ताकद नाही बंद करायची आणि आम्ही ते बंद करून देणार नाही, कारण माता भगिनीचा आशीर्वाद आमच्या सोबत आहे आणि त्यांच्याच भरोशावर त्यांच्या विश्वासावर महायुतीचं सरकार येणार म्हणजे येणार, ही काळ्या दगडावरची रेषा आहे. कोणी किती म्हणो, पण या महाराष्ट्रामध्ये जेव्हा आम्ही फिरतो, या महाराष्ट्रातल्या आमच्या माता भगिनींचं आम्ही मन जाणतो, आमच्या गोरगरीब दुखी कष्टी शेतकरी शेतमजूरांचे मन जाणतो, तेव्हा आम्हाला समाधान वाटतं की जे आम्ही काम करतो या महाराष्ट्रामध्ये, निश्चितपणे आमच्या माता भगिनी, आमचे तरुण युवक, शेतकरी, शेतमजूर हे सगळेजण आम्हाला आशीर्वाद देतील, याचा आम्हाला विश्वास आहे. आणि सरकार येणार म्हणजे येणार. जेव्हा महाराष्ट्रात मी फिरतो, जेव्हा आमचे नेते भूपेंद्रजी यादव साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी बावनकुळे साहेब हे जेव्हा जी जी जबाबदारी मला देतात, ती प्रामाणिकपणे ती जबाबदारी निभावण्याचं काम मी आतापर्यंत केलेलं आहे. मी एक साधा कार्यकर्ता आहे, कधीच नेता म्हणून मी वावरत नाही, कारण ज्या दिवशी तुमच्या डोक्यामध्ये नेता म्हणून बसलं त्या दिवशी कार्यकर्ते तुमच्या दूर जायला सुरुवात होतात. आणि म्हणून कोणत्याही नेत्यानं जोपर्यंत तो कार्यकर्त्यांच्या भूमिकेमध्ये येत नाही तोपर्यंत लोक त्याला नेता म्हणत नाहीत. म्हणून पहिले कार्यकर्ता चांगला असला तर तो नेता बनू शकतो. लोकांनी म्हटलं पाहिजे, स्वतःहून मी म्हणायचं मी नेता आहे, त्याला नेतेगिरी म्हणत नाहीत. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये कोणतीही मुलगी जी आहे आमची, ती उच्च शिक्षणापासून MBBS doctor बनायचं असेल, इंजिनियर बनायचं असेल, त्या मुलीला एक रुपयाही खर्च लागणार नाही. या पद्धतीनं महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं आमच्या मुलींसाठी तरतूद केली. यापुढे उच्च शिक्षणासाठी एकाही मुलीला पैसे लागणार नाहीत, मोफत शिक्षण महाराष्ट्र शासन करते आहे. आणि यादव साहेबांना मी सांगणार आहे की ज्या वेळेस बसमध्ये आपण कन्सेशन दिलं महिलांसाठी, 50% कन्सेशन दिलं, 50%, तेव्हा टीका व्हायचं की पहिलंच महामंडळ घाटामध्ये आहे, कसं काय महामंडळ अजून डुबणार आहे. परंतु आज तुम्हाला सांगू इच्छितो की 50% कन्सेशन दिल्यानंतर या आमच्या माता भगिनींनी ते महाराष्ट्राचं आपलं ST महामंडळ फायद्यामध्ये आणून दिलं, फायद्यात आलेलं आहे. पहिल्या वेळेस इतिहासामध्ये महामंडळ जर फायद्यात आलं असेल तर माता भगिनींना अर्ध 50% कन्सेशन दिल्यानंतर. आणि म्हणून सशक्तीकरण योजना असतील, मोदीजींच्या माध्यमातून लक्षपती दिदी योजना असेल, बचत गटांना 15,000चे आपण 30,000 केलेत, कारण महिलांना जास्तीत जास्त आपल्याला उभं करायचं, जास्तीत जास्त पायावर उभं करायचं आहे. आणि म्हणून त्याचप्रमाणे लाडला भाऊ आणला. आज आपल्या मतदारसंघामधल्या या 2 महिन्यामध्ये खासदार साहेब, आपलं मंत्री महोदय, या 2 महिन्यामध्ये या मतदारसंघातले 450 मुलं आपण विविध ऑफिसेसमध्ये, शासकीय ऑफिसेसमध्ये त्यांना अप्रेंटिससाठी लावलेला आहे आणि त्याचा पूर्ण खर्च हा शासन करते आहे. जेव्हा हे मुलं त्याचं ट्रेनिंग घेतील त्यानंतर विविध क्षेत्रामध्ये त्यांना पुढे जाता येईल, म्हणून त्यांचं ट्रेनिंग सुद्धा आपण चालू केलेलं आहे. म्हणून सगळ्या वर्गाला, चांगल्या प्रकारे प्रतिनिधित्व द्यायचं शेतकऱ्यांसाठी, मी त्यावर आज बोलणार नाही. निश्चितपणे भविष्यामध्ये प्रत्येक गोष्टीचं उत्तर मी देणार आहे. कारण या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आणि त्यातल्या त्यात आपल्या मतदारसंघामध्ये किती रुपया पीक विम्यात आला, किती रुपये कोणती मदत आली, किती रुपये राहिलेला, त्याचं पूर्ण स्पष्टीकरण मी माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांसमोर ठेवणार आहे. पीक विम्याची हकीकत अशी आहे की 110% पीक विमा, 110%च्या वर पीक विमा कंपनीला आपण वाटायला लावला आणि आता 107 कोटी आपले राहिलेले आहेत की जे आपल्या शासनाकडून घ्यायच्यात पीक विमा कंपनीला आणि आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकायच्यात. त्यामुळे पहिलं वर्ष असं आहे 2019 18-19 नंतर की ज्यामध्ये पीक विमा हा 110%च्या वर शेतकऱ्यांना आपण मिळवून दिला. कोण क्रेडिट देतं मला काही आवश्यकता नाही, मला त्यावर बोलायचं नाही. माझा स्वभाव आहे प्रत्येकाने आपलं काम करावं. माझ्याकडे जे कर्तृत्व दिलं, जे कर्तव्य दिलेलं आहे एक लोकप्रतिनिधी म्हणून शेतकऱ्यांची जिथं जिथं मला बाजू मांडता येईल, मंत्रालयामध्ये रात्रंदिवस जाता येईल, तिथून एक एक रुपया माझा शेतकऱ्यांचा मिळाला पाहिजे, हे माझं कर्तव्य आहे, कारण तुम्ही आशीर्वाद दिलेला आहे. आणि जे बाकीचे करत असतील त्यांनाही माझं अभिनंदन आहे, त्यांनाही शुभेच्छा आहे, त्यांनीही काम करावं. कारण शेतकऱ्यांसाठी फक्त एका माणसाच्या कामानं होणार नाही, सगळ्यांनी आपापल्या परीनं आपापल्या रस्त्यानं काम करत जावं, तेव्हा शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे आपण मदत करू शकतो. म्हणून मी